नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
अ, नवी मुंबई महानगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस होऊ घातलेली आहे, त्याच्यासाठी दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार आपल्याला जे एकशे अकरा सदस्य हे आपल्या महानगरपालिकेमध्ये आहेत. त्यापैकी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी दहा, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी दोन, ना नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकोणतीस, सत्तावीस टक्के प्रमाणे आणि उर्वरित जी जागा आहेत, सत्तर ज्या जागा आहेत, त्या आपल्याला या अ, याच्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गामध्ये येतात. अ, याच्यानंतर अ, जर आपण बघितलं असेल तर अ, महिलांसाठी आपल्याला पन्नास टक्के आरक्षण असतं. आपल्या एकशे अकरा सदस्यांपैकी छप्पन सदस्य हे महिलांसाठी अ, राखीव झाले. आज अ, आपण अ, राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार अ, इथे अ, या विष्णुदास भावे सभागृहामध्ये सोडत अ, घेतली. अ, या सोडतीसाठी सर्व अ, नागरिकांचे प्रतिनिधी, अ, नागरिक, पॉलिटिकल पार्टींचे, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी अ, मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पत्रकार बं बंधू आणि म्हणजे सर्व प्रेस मीडियाचे जे आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया दोन्हींचे प्रतिनिधी पण इथं उपस्थित होते आणि अ, महानगरपालिकेचे सर्व संबंधित जबाबदार अधिकारी हे सुद्धा इथं आज उपस्थित होते आणि ही सर्व अ, प्रक्रिया पारदर्शकपणे अ, पार पाडलेली आहे. अ, आता निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे त्याच्यानुसार अ, आज जे आमचे सोडत जाहीर झाली ह्याचे राज्य निवडणूक आयोगाला मान्यतेसाठी आम्ही सादर करू आणि सतरा तारखेला आपल्याला हरकती सूचनांसाठी हे नागरिकांसाठी अ, अ, व आपण जाहीर करूया आणि त्याच्यानंतर दोन डिसेंबरपर्यंत आपण हे आरक्षण हे घोषित करणार आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.